नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा अजित पवार यांच्या उपस्थितीत रविवारी ओझर येथे पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा अध्यक्ष अतुल बेनके, पुणे जिल्हा उपाध्यक्ष शरद लेंडे, जुन्नर तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार आदीसह तालुक्यातील सर्व गट आणि गणातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांना यावेळी अजित पवारांनी आपल्या गावरान शैलीत मोदी सरकार, शिवसेना भाजप युती आणि सरकारच्या धोरणांचा चांगला समाचार घेतला. पाहुयात नेमके काय बोलले अजित पवार.
कार्यकर्त्यांनी संधीचा फायदा कसा उठवला पाहिजे यावर अजित पवार काय म्हटले पाहूयात.
जवळपास अडीच वर्ष झाली. तुम्ही मला सांगा, खरोखरीच बाबांनो, त्या काळामध्ये अतुल बेनकेंच्या सारख्या एका तरुण सहकार्याला आम्ही संधी दिलेली होती, त्या संधीचा तुम्हाला फायदा उठवता आला नाही. इनमीन मी, दिलीप वळसे पाटील, दत्ता भरणे तीनच लोक निवडून आलो. आपल्या अठरा पैकी पंधरा जागा त्या ठिकाणी पडल्या. त्याच्यामध्ये खरी आपल्या पश्चिम महाराष्ट्राने ताकद द्यायला पाहिजे होती. आम्ही एक्केचाळीस पर्यंत गेलो. रश्मी बागल तर दोनशे अडीचशे मतांनी पडली. असे अनेक उमेदवार कमी मतांनी पडले. लोकांना कधी कधी वाटतं काय करायचंय, निवडून जाणारे जातात, आपल्याला तर शेतातच काम करायचंय, आपल्याला तर पिकच घ्यायची. डायरेक्ट इनडायरेक्ट खूप मोठा फटका बसतो.
मोदी सरकारने घेतलेल्या नोटाबंदीच्या विषयावर मागील काही दिवसांपासून सातत्याने अजित पवार पुनरुच्चार करतायत. पाहूयात काय बोलले अजित पवार.
या नोटाबंदी झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली, कुणी परिस्थिती निर्माण केली? मी मगाशी मला वाटतं देवदत्त का अतुल कोणतरी बोलत असताना विचार करत होतो. आठ नोव्हेंबरला निर्णय घेतला, अठ्ठावीस तारखेला जवळपास ऐंशी दिवस झाले. पन्नास दिवसांनी तुम्ही सांगणार होता की परिस्थिती बदलेल, नाही बदलली तर चापकाने मला फोडा. कुठं गेला चाप, कुठं गेला हसूड, कुठं गेली त्याची वादी? कोण म्हणाल? मी नाही म्हणालो, देशाचे पंतप्रधान म्हणाले. आज त्याच्याबद्दल काही उत्तर द्यायला तयार नाही. अजूनही बँकांच्या बाहेरच्या रांगा बंद व्हायला नाव काढत नाही. आजही देशातले जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना पैसा देत नाही.
याच नोटाबंदीचा परिणाम पतसंस्था आणि जिल्हा बँकांवर कसा झाला आणि या सगळ्या परिणामाला कोण आहे जबाबदार यावर अजित पवार काय बोलले.
आज माझ्या जुन्नरच्या तालुक्यात पतसंस्था चांगल्या आहेत की नाही? आज ग्रामीण भागातल्या लोकांचं आर्थिक घडी बसवण्याचं काम त्या पतसंस्था करतात की नाही? कितीतरी माझ्या जुन्नरचे त्या ठिकाणी वार्षिक अहवाल मला वाचायला मिळत असतात. उत्तम पतसंस्था आहे, परंतु त्याही पतसंस्थांना अडचणी या नोटाबंदीमुळे आल्या. त्यांचं लक्ष सहकार उद्ध्वस्त करण्याचं आहे, त्यांचं लक्ष मार्केट कमिट्या उद्ध्वस्त करण्याचं आहे. अहो, तुमच्या माझ्या शेतकऱ्यांच्या मार्केट कमिट्या त्या आपल्या भाजपच्या ताब्यात येत नाही म्हणून काहीतरी निर्णय घ्यायचे, त्याला पर्यायी खाजगी मार्केट कमिटी आणल्या, याला जबाबदार कोण?
मोदी सरकारच्या धोरणावर टीका करताना पवार साहेबांनी रावसाहेब दानवेंचाही समाचार घेतला.
अजित पवार, दिलीप वळसे पाटील मंत्री होते तेव्हा घडलं का? कारण आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी तिथे बसलो होतो ना. कुठल्याही बाबतीमध्ये अडचण आली की साहेबांचा निरोप यायचा, दुष्काळ पडू द्या साहेब, वरनं पैसे पाठवायचे केंद्रातनं, अतिवृष्टी उद्या साहेब मदत करायचे. मागे तुमच्या माझ्या जुन्नरमध्ये गारपीट झाली होती, तुम्हाला आठवत असेल, नुकसान झालं होतं आपलं. त्याही वेळेस आपण पाहणी केली, केंद्रातनं आपण पैसे आणले. शेतकऱ्यांना नैसर्गिक एखादं संकट आलं तर मदत करावी लागते. मी नेहमी म्हणतो, शेतकरी मोडला तर राज्य मोडेल, परंतु ह्या राज्यकर्त्याला त्याची फिकीर नाहीये, काही त्यांना घेणं देणं पडलेलं नाहीये. आणि काल काय म्हणतात प्रांताध्यक्ष त्यांचे रावसाहेब दानवे, म्हणले दुष्काळ पडलाच नव्हता, असेच म्हणले पैसे वाटले.
आपले सरकार होते तेव्हा आणि आत्ताचे सरकार यामध्ये नेमका काय फरक आहे, हा फरक विशद करताना पवारांनी भाजप शिवसेना सरकारच्याच काळात पाकिस्तानचे भारतावर हल्ले वाढले आहेत अशी टीकाही केली.
उलट भाजप शिवसेनेच्या काळात पाकिस्तान बॉर्डरवरचे हल्ले वाढले. यांचंच सरकार आल्यानंतर कारगिल सारख्या घटना का घडतात? यांचंच सरकार आल्यानंतर तिथले हल्ले का वाढतात? यांचंच सरकार आल्यानंतर, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही, परंतु युपीएचं सरकार काढा आणि यांचं सरकार आल्यानंतर सातत्याने तुमचे माझ्या भारतातले महाराष्ट्रातले जवान शहीद होत आहेत.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत सत्ता मिळवायची असेल तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची फक्त कडक कपडे घालून चालणार नाही असा टोमणाही पवारांनी आपल्याच कार्यकर्त्यांना मारला.
गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद मिळेल. पुढाऱ्यांना कळेल की नुसतेच कपडे चांगले खादीचे घालून पवार साहेब आले, अजित पवार आले की पुढं पुढं करायचं नसतं, पहिल्यांदा गाव सांभाळायचं असतं. ही त्यांना त्याच्यातलं काहीतरी कळेल. हो का, ज्याला लागेल त्याला लागेल, ज्याचं गाव बरोबर असेल त्याला नाही लागणार.
आपल्याच पक्षात जे गद्दार आहेत त्यांना यापुढे आपण माफ करणार नाही असा इशाराही पवारांनी या सभेत दिला. काय म्हटले पवार पाहूयात.
आम्ही तुमच्यातल्या पण मान्यवरांचं ऐकलंय, सहकाऱ्यांचं ऐकलंय, आम्ही पण त्याच्या संदर्भातले वेगवेगळ्या प्रकारे ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही अशा लोकांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यातनं उमेदवार दिल्यानंतर अजिबात गद्दारी होता कामा नये. माझं तर जालिंदरभाऊ कामठे त्या ठिकाणी सांगणं आहे, जर अशा प्रकारची गद्दारी कुणी केली तर त्यांना ताबडतोब पक्षातनं काढा आणि परत असली माणसं पक्षामध्ये नको. असली जित्राब काही कामाची नाहीत आपल्या बरोबर. त्याच्यामुळे लोकांना वाटतंय काय हीच विरोध करतायत, हीच पुन्हा मांडीला मांडी लावून बसतायत, काय यांचं साटलोट झालंय कुणाला माहिती, काही साटलोट नाही. कुठंतरी आज आपल्याला कडक भूमिका, आपण म्हणतो जाऊ द्या आपलीच आहे, अरे जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या करत आणि ह्यांचाच विश्वास आपल्यावरचा उडायला लागला. त्यामुळं कुठंतरी कडक भूमिका अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही.
सेना भाजप युती का तुटली आणि गेली पंचवीस वर्ष हे का सडत होते, या माध्यमात गाजत असलेल्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या विधानांचाही त्यांनी समाचार घेतला.
मी आज देखील विघ्नहर्त्याच्या साक्षीनं सांगतो बाबांनो, आता सात जिल्हा परिषद आणि चौदा तालुका पंचायत आहे. सातीच्या साती जिल्हा परिषदेचे सदस्य शंभर टक्के निवडून द्या. तुमच्या भागातला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष मी तुम्हाला करून दाखवतो. पण ती दोन आणि तीन आणि दिले ना, पाच वर्ष काही देणार नाही, ठेंगा दाखवीन ठेंगा. मुलगा वयात आल्यानंतर कामाला शेतामध्ये शेती बघायला किंवा व्यवसाय करायला पंचवीसाव्या वर्षी लागतो, पन्नाशीला तर तो हळूहळू बाजूला व्हायला लागतो. आणि याचं पन्नाशीला कळलं की आपलं सडलं. आता काय ह्यांचा भेजा सडला का काय सडलं मला तर काय कळलं नाही. तुम्ही बघा कशा करता युती तुटली. युती विकास कामाकरता तुटली, भ्रष्टाचारावरून तुटली, पारदर्शक कारभार करा म्हणून तुटली. युती तुटली ही जागांवरून तुटली. ते बजेट आहे पस्तीस ते चाळीस हजार कोटीचं. मी आपला अर्थसंकल्प सादर करायचो तो पंचावन्न हजार कोटीचा प्लॅन आणि नॉन प्लॅन वेगळा असायचा. आज पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपये शिवसेनेच्या ताब्यामध्ये मुंबईचे असतात. आणि ती जे काही एखादं रक्त तोंडाला लागल्यानंतर जे प्राणी शिकार करत लागतो त्या पद्धतीनं ह्यांना ते रक्त लागलेलं, त्याच्यामुळे ह्यांना ती मुंबई महानगरपालिका सोडवत नाही. आणि भाजपला तर तिथं जायचंय, भाजपला पण ते पाहिजे. त्याच्याकरता यांनी सांगून टाकलं की आता आम्ही ह्यांच्याशी कधीच युती करणार नाही. काय कारण पाठिंबा न काढून घेण्याचं? आणि यांचे मंत्री म्हणतात आम्ही बाराच्या बारा मंत्री बॅग घेऊन तयार आहोत, कधी बाहेर पडायचं सांगा. अरे कशाचं बाया कशाचं कसली त्या बॅगात आहे काय तुझ्या बॅगात? बॅग घेऊन तयार आहे, नामकं तयार आहे. या प्रकारचं निव्वळ ग्रामीण भागातल्या लोकांना जय भवानी जय शिवाजी टाक खंडणी असलं करत झुलवत ठेवायचं, कुणाला कुणाशी ह्यांना घेणं देणं नाही.
तालुक्यातील सर्व जागा राष्ट्रवादीला मिळाल्याच पाहिजे तरच जिल्हा परिषद अध्यक्षपद तालुक्याला दिलं जाईल असा इशारा वजा दम देऊन भावनिक आवाहनही पवारांनी केलं आहे. हा दम ऐकूयात अजित पवारांच्या शब्दात.
आपल्या जुन्नर तालुक्यातल्या एकवीसच्या एकवीस जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या जागा निवडून यायला ज्योतिषाची पण गरज नाही. शंभर टक्के सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येतील. पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या विचाराची असेल तर त्यांच्या मार्फत तरी गावगावचे प्रश्न आपण त्या ठिकाणी अध्यक्षाच्याकडनं उपाध्यक्षाच्याकडनं सोडून घेऊ शकतो.
त्याकरता आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण उभ्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि आपल्या पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये करायचंय. जुन्नरच्या ग्रामीण भागातल्या सात जिल्हा परिषद गटामध्ये आणि चौदा गणामध्ये तुम्ही सगळ्यांनी तुमच्या कामाच्या बद्दलची अतुल, पांडुरंग, शरद, देवदत्त, दिलीप, दीपक सगळ्यांना मला सांगायचंय, तुम्ही ती कामाची आखणी करा आणि त्यांना तिथं तिथं बसवा. कारण आपण जुन्नर मधल्या शहरातल्या लोकांना निवडून आणण्याच्या करता ग्रामीण भागाने तिथं लक्ष दिलेलं होतं. आता ग्रामीण भागाच्या करता शहरांनी पण लक्ष देण्याची गरज आहे. आणि आपण सगळे कुटुंब आहे, आपण सगळेजण एक आहोत, ह्याच्यातून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. उद्याच्याला उमेदवारी देताना अतिशय चांगल्या प्रकारे उमेदवारी देण्याचं काम मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी करेल.
याच मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके यांनी मात्र तिकीट आणि तिकीट वाटपाचा एक किस्सा सांगितला. तर पाहुयात काय आहे हा तिकीट वाटपाचा किस्सा.
पंच्याण्णवला जेव्हा दहावीला होतो तेव्हा आमचा एक मास्तर आला, मला म्हटला, तुझ्या वडिलांना तिकीट भेटलं. म्हणजे भेटलं तर बरं भेटलं. दोन महिन्यांनी निरोप घेऊन आला, तुझ्या वडिलांचा पराभव झाला. आता पराभव झाला का विजय झाला मी त्याच्यात नव्हतोच, तर मला काय माहितीच नाही. पण आता तिकीट काय असतं ते मला कळायला लागलं. त्या प्रक्रियेतून मी पण गेलेलो आहे. पण तिकिटाची ही भानगड जेव्हा सर्वजण कार्यकर्ते इच्छुक उमेदवार माझ्याकडे येतात, दादांकडे जातात, गावचे गाव लोक सर्वजण एकत्रित आपण घेऊन येत, सगळे म्हणतात की माझ्याबद्दल मत सगळ्या लोकांचं चांगलं आहे, पण ते मतात रूपांतर होणार का नाही याची दक्षता माझ्यावर दिली. ते मात्र पक्षाची प्रामाणिकपणे मी पार पाडणार आहे. पण ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला बांधील राहून आपण पुढची वाटचाल करावी असं सर्वांनीच हात वर करून शब्द द्यावा.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.